दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे जिल्हा वकील संघाची सन 2024-26 अशा द्विवार्षिक निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडते. या निवडणुकीत आपलं पॅनल विरोधात सहकार पॅनल रिंगणात आहे. त्यासाठी सकाळी 7 वाजेपासून मतदानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाची वेळ असून दिनांक 27 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता मतमोजणी होऊन निकाल जाहीर केला जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून जिल्हा वकील संघाची निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. या निवडणुकीसाठी आपलं पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राहुल पाटील, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट विशाल साळवे, उपाध्यक्षपदासाठी महिला राखीव उमेदवार ॲडव्होकेट भावना पिसोळकर, सचिवपदासाठी ॲडव्होकेट बळीराम वाघ, ॲडव्होकेट सचिन जाधव व ॲडव्होकेट उज्ज्वला पेटेकर रिंगणात आहे. तर सहकार पॅनलतर्फे अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट राहुल भामरे, उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट मधुकर भिसे, उपाध्यक्ष महिला राखीव पदासाठी ॲडव्होकेट सुनीता शिंदे, सचिव पदासाठी advocate Manoj Patil, advocate Umeshkant Patil, advocate Sudha Jain यांच्यासह सदस्यपदासाठी उमेदवार रिंगणात आहे. या निवडणुकीसाठी जिल्हा न्यायालयाच्या आवारातील बार असोसिएशनच्या हॉलमध्ये दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी 7 वाजेपासून मतदानाला प्रारंभ करण्यात आला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी ॲडव्होकेट आनंद जगदेव यांनी अधिक माहिती दिली आहे.
धुळे जिल्हा वकील संघाची 2024 ते 26 ही या कालावधीसाठी ही निवडणूक होत आहे. आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत सुमारे 500 मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि आताही आपण बघत आहोत की मोठ्या प्रमाणामध्ये वकील लोकांचा प्रतिसाद या मतदानासाठी मिळत आहे. उद्या सकाळी 8 वाजेपासून मतमोजणी सुरू होईल. ती मतमोजणी संपेपर्यंत उद्या त्यानंतर निकाल जाहीर करण्यात. टोटल मतदार आहेत 1368 टोटल वकील मतदार आहेत पात्र.
या निवडणुकीत एकूण 1368 वकील मतदानाचा हक्क बजावणार आहे. सकाळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. मतदानासाठी वकिलांची अक्षरशः रांग लागली होती. दरम्यान मतदान प्रक्रिया पार पडत असून मतमोजणी होणार आहे. त्यानंतर लागलीच निकाल जाहीर करण्यात येणार असल्याने या निकालाकडे उमेदवारांसह सगळ्यांचेच लक्ष लागून आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.